आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. लोकसभेच्या चौथ्या टप्प्यासाठी पुण्यात पंचेचाळीस टक्के मतदान. पुणे जिल्ह्यात लोकसभेच्या चौथ्या टप्प्यासाठी पुणे, शिरूर, मावळ अशा तिन्ही मतदारसंघामध्ये काही तुरळक घटना वगळता मतदान शांततेत पार पडले. पुणे लोकसभेसाठी जवळपास पंचेचाळीस टक्के मतदान झाले. एकूण पस्तीस उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीत बंद झाले. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर, महायुतीचे भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ तर वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे अशी तिरंगी लढत पुणे लोकसभेसाठी पाहायला मिळत आहे. यावेळी ॲक्शन महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधींनी विविध मतदारसंघामध्ये मतदानाचा आढावा घेतला. अनेक जण पहिल्यांदा मतदान करत असल्याने त्यांच्यामध्ये मतदानाविषयी उत्साह जाणवत होता. पंच्याहत्तर ते नव्वद वर्षांच्या आजी आजोबांसह दिव्यांग मतदारांनी यावेळी आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी अनेक नागरिकांनी आपले मतदार यादीमध्ये नावच नसल्याबाबतच्या तक्रारी केल्या. त्याचबरोबर एकाच कुटुंबातील व्यक्तींना वेगवेगळ्या मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी जावे लागत असल्याने त्यांनी मनस्ताप व्यक्त केला. यावेळी वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार जगदीश मुळीक यांनी मुरलीधर मोहोळ यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला, तर वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे यांनी विजय आपलाच होणार असा विश्वास व्यक्त केला, तर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रवींद्र धंगेकरच विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. ॲक्शन महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधींनी विविध मतदारसंघाच्या घेतलेल्या काही निवडक प्रतिक्रिया.
वोटिंग करतो अ, काय विचार आहे?
हो. काय नाही, मतदान केलं पाहिजे.
हा.
आपल्या भारतासाठी गरजेचं आहे. योग्य जे योग्य आहेत तर त्यांना योग्य सीटवरती भेटलंच पाहिजे.
काय म्हणजे काय असं तीन उमेदवारमध्ये काय करणार आपण?
हां, भैरवनगर. हो.
आपलं नाव काय आहे आणि पहिल्यांदा वोटिंग करताय, काय सांगणार?
सौरभ महेंद्र कांबळे माझं नाव.
हां, राहायला कुठे आहे?
एकता नगरमध्ये.
पहिल्यांदाच वोटिंग आहे का?
पहिल्यांदा वोटिंग.
आता तीन उमेदवार आहे, काय सांगणार आपण त्यांच्याबद्दल, काय आहे?
काय आता आपण बघायचं, आतमध्ये जाऊन वोटिंग करू आपण.
नाही नाही, आपला पहिला वोटिंग कुणाला करणार आहे, म्हणजे असं काय अंदाज आहे का?
काही सांगू शकत नाही, आतमध्ये गेल्यावर बघू.
कुणाचा जोर आहे तीन उम उमेदवारपेक्षा? मुरलीधर मोहोळ आणि वसंततात्या मोरे आणि काँग्रेस.
हां. वस वसंत तात्या मोरेला देऊ.
श्रीकांत कलाल, मी राहणार धानोरी.
हां.
ठीक आहे, आज मी वोटिंग करायला आलो आहे. जसं obviously this is the our own हक, like you can say this is our own kind of things that we can do every time.
हां.
So basically आपण म- मतदान करायला पाहिजे, कारण की जागरूकता पाहिजे कोण आपला कॅन्डिडेट आहे आपल्या एरियामधला आणि तो आपल्यासाठी काय करू शकतो, हे इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी आज.
पुणे शहरामध्ये तीन उमेदवार असे आहे की एकदम ताकदीचे आहे, तुम्हाला काय वाटतंय?
आता असं नाही तुम्ही सांगू नाही शकत की वो ताकदीचे आहेत. ताकदी तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कॉम्पिटिटर तर पाहिजेलच. विदाउट कॉम्पिटिटर तर तुमचं इलेक्शनला महत्त्व काय राहणार आहे किंवा मग कॉन्स्टिट्यूशनला महत्त्व काय राहणार आहे? ऑब्व्हियसली टक्कर जोपर्यंत नाही तोपर्यंत समोरच्याला काही कळणार नाही की काय होणार आहे आयुष्यामध्ये. तर बेसिकली असं आहे की तो डिपेंड करतं की लोकांनी काय बघितलंय समोरच्या कॅन्डिडेटमध्ये, ते इम्पॉर्टंट करत असतं आयुष्यामध्ये. नुसतं फक्त कॉम्प्युटर हे आहे, दोघी पार्टी आहे, काँग्रेस बी आहे, बीजेपी बी आहे, थर्ड पार्टी बी आहे, पण मॅटर करतं की कोण कॅन्डिडेट कसा आहे, तो एज्युकेटेड आहे का, तो प्रॉपर काय करू शकतो का, त्याने लास्ट फाईव्ह इयर्समध्ये काय केलं आहे, इन फ्युचरमध्ये तो काय करणार आहे आपल्यासाठी, हे भरपूर मॅटर करतं आयुष्यामध्ये. नुसतं यायचं, इलेक्शन करायचं, वोटिंग द्यायचं आणि जायचं, हे तर नॉर्मल आहे, हे तर कोणी बी करेल लागलं, पण तुम्हाला माहितीही पाहिजे.
मतदानासाठी गेलेले काय झालं आणि काय सांगणार?
आमच्या चौघा जणांची नावं आली नाही. मतदानासाठी आम्ही आलो असताना मतदान केंद्रात आमची नावं दिसली नाही यादीमध्ये. तर आम्ही सतरा नंबरचा फॉर्म भरून मतदान करण्याचा प्रयत्न केला, परंतु फॉर्म भरून देण्यात आला नाही. तर प्रशांत दत्तात्रय चव्हाण, माझी आई सिंधू दत्तात्रय चव्हाण, चुलत भाऊ राजेश शांताराम चव्हाण, चुलत भाऊ संदीप मधुकर चव्हाण, आमच्या चौघांचीही नावं नाही आली.
अच्छा, आपण कुठं राहता?
सर्वे नंबर एकशे बारा बरोबर.
ओके.
हे तुमच्या समोर जिवंत उदाहरण आहे. या माणसाकडे वोटर I D आहे, परंतु कुठल्याच यादीमध्ये त्याचं नाव दिसून येत नाहीये. मग अशा व्यक्तींनी करायचं काय? जर समजा प्रशासन या गोष्टीची काळजी घेणारच नसेल तर ही प्रक्रिया राबवायची तरी कशाला आपण? आमचा हा तीव्र भाषेत आम्ही या गोष्टीचा निषेध करतो. जर लोकांची वोटर I D असून जर नाव नसेल किंवा मतदार यादीमध्ये त्यांचे नावच येत नसेल, नाव गायब होत असेल, नाव डिलीट दाखवत असेल, तर आपण येणाऱ्या काळामध्ये मतदान करावं का नाही करावं हे प्रशासनाने.
सकाळी सकाळी सात वाजल्यापासून आपण प्रत्येक भागामध्ये फिरताय आणि आपण वडगाव शेरी विधानसभेमध्ये आहे, तर क- काय सांगणार, काय माहिती देणार?
पुण्याचा खासदार वंचित बहुजन आघाडीचा शंभर टक्के असणार, कारण आज मी ज्या मतदारसंघात फिरतोय, मला वाटतं माझा हा पाचवा मतदारसंघ आहे. सकाळपासून सात साडेसात वाजल्यापासून मी फिरतोय ऑल पुणे शहरात. एवढा रिस्पॉन्स आहे याच्यामध्ये की अगदी अगदी कोथरूड सारख्या भागामध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीला प्रचंड रिस्पॉन्स आहे. मी अजून कसब्यात पोहोचलो नाही. कसब्यामध्ये सुद्धा आम्हाला ठराविक पॅचेसमध्ये अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळतो, परंतु वडगाव शेरी, कॅन्टोन्मेंट, छत्रपती शिवाजीनगर आणि पर्वत ह्या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. त्यामुळे त्या विषयावरती आम्ही सांगू शकतो की एक हजार टक्के वंचित बहुजनचाच खासदार पुणे शहरात होणार.
वडगाव शेरीमध्ये भरपूर मतदान रो रोलला झालेलं आहे.
सगळ्यात जास्त मतदानाचं लीड मला हे वडगाव शेरीमधनं असेल.
अजून एक प्रश्न आहे की अ, काही नागरिकांचे, काही महिलांचे नाव वगळण्यात आलेले आहे.
पस्तीस हजार, तीस ते पस्तीस हजार नावं वगळलीत आणि मला वाटतं की वस्ती पातळीवरची वगळलीत ही भारतीय जनता पार्टीचा हा डाव आहे.
हां हां आता आपण काय भूमिका घेणार याच्या पुढे?
आता एक तास राहिलेलं आहे मतदानाला, त्यामुळे आत्ता भूमिका अशी काय होऊ शकत नाही, परंतु निवडणुकीनंतर न पी आयला आम्ही नक्की येणाऱ्या विधानसभा आणि येणाऱ्या महानगरपालिका यासाठी आम्ही ह्याच्यावरती नक्की पावलं उचलू.
आपण सात वाजल्यापासून अ, प्रत्येक अ, बू बूथवर भेट देत आहेत, काय सांगणार?
अत्यंत चांगला उत्साह आज मतदारांचा दिसून येतोय. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातनं लोक बाहेर पडतात, ते मतदानाचं कर्तव्य पार पडत आहे आणि मला विश्वास आहे की चार जूनला जो निकाल येईल तो निकाल भारतीय जनता पार्टी महायुतीच्या बाजूनेच असणार. संपूर्ण पुणे शहरातनं आपण विचार केला तर उत्साहाचं वातावरण आहे आणि लोकांना मोदीजींना मतदान करायचं आहे. पुण्यातनं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याशिवाय राहणार.
हो, काय अ, बरेच नागरिकांचे नावं वगैरे आलेले नाही आहे. काही म्हणतात की नावं वगळण्यात आलेले आहे, काही नावं ऑनलाईन पण सापडेना, तर त्या बाबतीत काय माहिती देणार, पुढं काय पाऊल उचलणार?
काही लोकांची नावं सापडले नाही ही वस्तुस्थिती आहे. ते डिलीट झाल्याची माहिती भेटतीये, पण हे का झालं डिलीट याची जरा अधिकाऱ्यांशी चर्चा करून मी या बाबतीत सविस्तरपणे बोलू शकेन.
आज सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू झालेलं आहे. आता वाजल्यात अ, चार साडेचार,
पावणे चार.
हा पावणे चार. तर काय सांगणार आणि काय भ- आपली हे भूमिका?
मतदानाला चांगला प्रतिसाद आहे. एवढं ऊन आणि एवढी गरमी असताना सुद्धा मतदार चांगले बाहेर पडत आहेत. आत्तापर्यंत मतदानाची टक्केवारी पंचेचाळीस टक्केच्या पुढे गेलेली आहे. आज केंद्रीय विद्यालय आणि मातोश्री शाळा या दोन शाळेमध्ये बारा बारा हजार मतदानांची संख्या आहे आणि या बारा हजार मतदान संख्यापैकी आज पंच आत्तापर्यंत पंचेचाळीस टक्के आजच्या आसपास मतदान झालेलं आहे. अजून दोन तास आहेत, म्हणजे अंदाजे पंचावन्न टक्के मतदान इथे या ठिकाणी होईल आणि चांगला प्रतिसाद या ठिकाणी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आम आदमी पार्टीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. त्याबद्दल मी खरंच मतदारांचा धन्यवाद मानेन, कारण महाराष्ट्रामध्ये असलेली ही परिस्थिती लोकांना पाहवत नाही म्हणून लोकांचं मन परिवर्तन झालंय आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला हद्दपार करण्याचा जो निर्णय होता तो निर्णय या ठिकाणी होण्यासारखी म्हणजे सुकर होईल असा आम्हाला या ठिकाणी अंदाज दिसतोय.
काही जणांचे नावं आले नाही, काय नावाचे नावं वगळण्यात आलेले आहे, काय?
लोकसभेमध्ये असं होतं, बऱ्याच लोक नागरिकांचे मतदानाची नावं ही ॲपमध्ये दिसत नाहीत, काही लोकांची नावं डिलीट केली गेलेली आहेत, काही लोकांची नावं सापडत नाही आहेत, अशी अनेक परिस्थिती झालेली आहे. परंतु त्या ठिकाणी मतदान जे लोकांची नावं डिलीट झाली त्यांना आम्ही विनंती करतोय की आपण एक दोन दिवसांनी येऊन पुन्हा नाव नोंदणी करावी, कारण येणाऱ्या दोन चार चार पाच महिन्यावरतीच विधानसभा आहे, त्या विधानसभेमध्ये असा प्रकार घडू नये म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना विनंती करतोय की पुन्हा एक दोन चार दिवसांनी आपण येऊन ऑनलाईन पद्धतीने मतदान नावनोंदणी करा आणि हा जो आताचा जो प्रकार घडला आहे तो प्रकार परत विधानसभेला घडू नये.
आज सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू आहे. आज आपण भाजपच्या कचेरीमध्ये आहोत, तर काय सांगणार, काय माहिती देणार?
पुणे शहरामध्ये खूप उत्साहाने या ठिकाणी लोक मतदान करत आहेत. स्पेशली आपल्या भागामध्ये प्रभाग क्रमांक दोन हा जो एरिया आहे, हुसेनशाह बाबानगर, जय जय आपला Hiraman Mojenagar, Panchsheel Nagar, J C T park, Mittal society या भागातनं खूप चांगल्या पद्धतीने लोकांनी मतदान केलेलं आहे आणि टक्केवारी आपली कमीत कमी सा पासष्टच्या वर जाणार. आमचे सगळे भाजपचे कार्यकर्ते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते यांनी सगळ्यांना मदत करून जास्तीत जास्त मतदार मतदान मतदार मतदान केंद्रापर्यंत कसं पोहोचावं या बाबतीत प्रचार केला आहे, स्लिपा व्यवस्थित वाटलेले आहे. त्यामुळे हे पर्सेंटेज ऑफ वोट या भागामध्ये खूप चांगलं या ठिकाणी होईल.
बरेच लोकांच्या न- यादीमध्ये नावं आलेले नाही आहे आणि त्यासाठी काय प- उपाय केलेला आपण?
हे अनेक व वेळापासनं आता ही आमची सहावी निवडणूक मी लोकसभेची बघतो. प्रत्येक ठिकाणी एक दोन टक्के असे विषय होतात, पण ते विषय निवडणुकीच्या दिवशी एवढं मोठं लोकं सांगतात, त्यांना वेळ दिलेला असतं, यादी चेक करा, आपले नाव आले का नाही ते चेक करा. त्या काळामध्ये काही लोक बघत नाही आणि हे अर्धा टक्का एक टक्के मतदान असे लोकांची नाव येत नाही किंवा इकडचं तिकडं जातं, त्याच्याने काही फरक पडणार नाही. पण पुणे शहरामध्ये मुरली मोहोळ हे भरघोस मताने निवडून येतील.
आज सकाळपासून आपण सहा वाजल्यापासून हा बूथ लाव लावलेला आहे. काय परिस्थितीत भेटलेला आहे आणि काही जणांचे नावं वगळण्यात आलेले आहे की जाणूनबुजून वगळण्यात आले का नावं कट झाले, काय सांगणार आपण?
नमस्कार, मी राहुल भगवान जाधव. सकाळी ठीक साडेसहा वाजता या ठिकाणी आम्ही बूथ लावला होता आणि आपल्या वडगाव शेरी मतदारसंघाच्या मतदारांचा मोठा प्रतिसाद मतदानासाठी मिळत होता. सकाळी ज्यावेळेस आम्ही बूथवर नावं शोधायला लागलो तेव्हा लक्षात आलं की अनेक लोकांची नावं मिसिंग आहेत आणि ही वारंवार प्रत सारखं सारखं त्याच पद्धतीने होत गेल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की दोन हजार एकोणीसला ज्यांच्या मतदान कार्डामध्ये यादीमध्ये इपिक नंबर नव्हता, त्या इपिक नंबर ज्यांचा नव्हता त्यांची सगळ्यांची नावं ह्या वर्षीच्या दोन हजार चोवीसच्या मत लोकसभेच्या मतदारसंघातनं नावं वगळली गेलेली आहेत. तर माझं एक स्पष्ट मत आहे की हे जाणून बुजून नाही केलं, पण ही टेक्निकल मोठी चूक आहे आणि ही प्रशासन जो आहे, प्रशासन जे बसलेलं आहे त्यांनी ह्या गोष्टीचा कुठं ना कुठं तरी विचार केला पाहिजे. ज्यावेळेस अनेक नागरिक, ज्येष्ठ नागरिक, अपंग बंधू या ठिकाणी येतात, उन्हातानाचं येतात आणि ज्यावेळेस त्यांना मतदानाचा हक्क बजावता येत नाही त्यावेळेस ते नाराज होऊन जातात. तर ही गोष्ट लोकशाहीला धोकादायक आहे. येणाऱ्या काळामध्ये जी आत्ता नावं झालेली आहेत तेवढी आत्ता नावं ठेवून पुण्याने नव्याने सगळी नोंदणी घ्यावी आणि नोंदणी घेताना सरळ सोपी प्रक्रिया ठेवावी, एवढी मी ॲक्शन महाराष्ट्राच्या माध्यमातून मी विनंती करतो.
आज बरेच लोकांचे नावं आल्याने आपण स्वतः म्हणता की नाराज होऊन गेले, तर आज सकाळपासून जे माहिती होतं तर काय पाऊल उचललं गेले की काय त्यांच्यासाठी वोटिंग करायसाठी आपण काय म मदत करायला पाहिजे?
आपण सगळ्या पद्धतीने त्यांची वोटर ॲपमध्ये नाव शोधण्याचा प्रयत्न केला, यादीतून नाव शोधण्याचा प्रयत्न केला, इपिक नंबरनुसार यादीचा हे केला, तिथं आतमध्ये जाऊन सगळ्या बी एल ओ संघ संवाद साधला, पण त्यांच्याकडनं कुणाकडनंही काही पॉझिटिव्ह रिप्लाय मिळालेला नाही.
काही जण म्हणतात की जे अधिकारी आहे ते म्हणतात की तिथं वॉर्ड ऑफिसला जाऊन काहीतरी फॉर्म भरा. या यादीमध्ये भरपूर जणांचे नाव वगळण्यात आले.
हो, त्या ठिकाणी आम्ही हे पण बघितण्यात आलं की वस्तीमधले कितीतरी नाव या ठिकाणी वगळण्यात आलेले आहे आणि काही जणांचे नाव राहणारा इकडं आहे पण त्यांचे नाव फुलेवाडीला चालले, लोहगावला चाललेले आहेत. हे कुठल्या कुठल्या प्रकारे काय योजना केलेली आहे आम्हाला बिलकुल पण माहीत झालेलं नाही आहे. परंतु तुम्हाला हे सांगू इच्छितो, आम्ही धंगेकरांसाठी एक मतदान पण सोडलेलं नाही आहे. तो फुलेवाडीचा मतदान असू द्या, लोहगावचं मतदान असू द्या, आम्ही आमच्या गाडीवरती बसून तो एक एक मतदान करून घेण्याचा प्रण घेतलेला आहे. आम्ही सोडणार नाहीच एक पण मतदान. फक्त जे मतदान या ठिकाणी वगळण्यात आलेले आहे त्या बाबतीत आमचा आक्षेप असणार आहे.
ह्याच्या पुढं काय पाऊल उचलणार आपण?
या ठिकाणी आम्ही बघणार की बाबा लोकसभेच्या पहिले जे तुम्ही याद्या जाहीर करता ते जाहीर केल्यानंतरही जी फायनल तुमची यादी येते ते यादीच्या मध्ये पण नंबर नावं आल्यानंतरही आजच्या दिवशी ते नावं या ठिकाणी दिसत नाहीये. हा कुठला प्रकार आहे हे थोडंसं आम्हाला ते त्या ठिकाणी आम्ही बघणार. या इलेक्शन नंतर आम्ही नक्कीच याची माहिती घेणार आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.